लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा मस्त हा diet chivda बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, अवघ्या तीन साहित्यात पटकन होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो पोहे घेतले आहे. मी आपले कांद्या पोह्याचे पोहे असतात, जाडे पोहे, ते घेतले आहे. इथे एक वाटी मी बारीक शेव घेतली आणि अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतले आहे. मी यामध्ये फक्त तीन साहित्यात आपला हा चिवडा बनतो. मी आज प्लेनच चिवडा बनवणार आहे, त्यामुळे मिरची किंवा कढीपत्त्याचा वापर करणार नाही, त्यामुळे आपली झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर सर्वात आधी आपण पोहे तळून घेऊया. तर आपल्याला तेल एकदम कडकडीत तापून घ्यायचं आहे पोहे तळण्यासाठी, त्यामुळे आपले पोहे कुरकुरीत होतील. तर अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची आहे, या चाळणीतच आपण पोहे टाकून घेऊया थोडे थोडे. पोह्याचा आपल्याला रंग नाही बदलायचा आहे. कडकडीत तेल तापलं असेल तर पोहे आपले लगेच तेलामध्ये फुलतात. पूर्णपणे आज निथळून घ्यायचं आहे पोह्यां पोह्यांना पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे आपल्या पोह्यामधलं. तर अशा प्रकारे आपण एका चाळणीत काढून घेऊया पोहे तळल्याने. फक्त आपल्याला तेलामध्ये असं डीप करायचं आहे, आपले पोहे फुगून असे वरती येतात. गॅसची फ्लेम आता परत आपण लहान करून घेऊया. पोह्यातलं तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे जाळीमधूनच, जे एक्स्ट्रा ऑइल असतं ते निघून जाईल आपल्या जाळीतूनच. थोडी अशी वरखाली जाळी करायची आणि आपण जाळीमध्ये टाकून घेऊ. थोडे थोडे करूनच टाकायचे आहेत आणि तो थोडे थोडे करूनच तळायचे आहे. आपल्याला पोह्याचा रंग नाही बदलायचा आहे, असे हलवतच थोडे घ्याय तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. काही सेकंदातच तेलामध्ये हे पोहे फुगतात, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही या चिवड्याला. अगदी झटपट असा हा चिवडा होतो. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पोहे तळून घेतले आहेत. आता आपण शेंगदाणेही तळून घेऊया. आता यातले जे आपण हे चाळणीत काढले होते, जे एक्स्ट्रा जे आपलं एक्स्ट्रा ऑइल आहे ते आपण ताटामध्ये आपल्या आहे, त्यामुळे जे एक्स्ट्रा जे ऑइल असेल ते निथळून जातं. आता आपण एका कढईमध्ये हे पोहे टाकून घेऊया. मी ह्याच्यात टिश्यू पेपर टाकला आहे, तुम्ही एखादा पेपर टाकून हे पोहे टाकू शकता. तर आपण हे पोहे आपले सगळे भाजून झाले आहे आणि मी एका टिश्यू पेपरमध्ये कढईमध्ये काढून घेतले आहे. एक पाच मिनटं आपल्याला ह्या पेपरवरच ठेवायचं आहे, म्हणजे जे काही आपले एक्स्ट्रा ऑइल असेल ते सर्व पेपरमध्ये निघून जाईल. तर आता शेंगदाणेही आपण भाजून घेऊया.
शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवणी आहे. फक्त आपल्याला पोहे भाजतानाच गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे पटपट भाजले जातात. शेंगदाणे मात्र आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे, कारण तेल आपलं बऱ्यापैकी गरम आहे. तर आपले शेंगदाणेही व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. आता आपण तेल पूर्णपणे निथळून घेऊया याच्यातनं. त्यामुळे एक्स्ट्रा ऑइल जे असतं ते निघूनही जातं अशा जाळीमध्ये. आता शेंगदाणे ह्याच्यात टाकून घेऊया आपण. आता हे चिवडा पूर्ण हलवून घेऊया चमच्याने आपण. यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण. मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्या. मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतला आहे याच्यामध्ये. अर्धा ते पावणा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण बारीक शेव टाकून घेऊया. तर आता हे सगळं एका परातीत काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता जे एक्स्ट्रा ऑइल होतं ते आपल्या पेपरना पेपरमध्ये आलं आहे. त्यामुळे आता चिवडा आपला अजिबात आहे, तेलकट नाही आहे, एकदम असं सुटसुटीत झाला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता, पण मी प्लेनच केला आहे, कारण प्लेनही खूप सुंदर हा चिवडा लागतो. तर मस्त इथे आपला diet chivda तयार झाला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपला diet chivda तयार आहे. तुम्ही बघू शकता, आवाजानेच तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत आपले पोहे झाले आहेत ते. एकदम कुरकुरीत असा हा चिवडा होतो. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.